कोणत्या वॉर्डमध्ये आहोत?
महंमदवाडी चौक.
अच्छा, इलेक्शन लागलं आहे माहिती आहे का?
माहिती.
काय वाटतं, 8 वर्ष इलेक्शन नव्हतं, काय विकास सुविधा झाल्या नाहीत किंवा काय व्हायच्या?
विकास पाहिजे तेवढा नाही झालेला. रोड म्हणजे बायपास नाही झालेला, चौकात लय गर्दी होती.
जे मागील नगरसेवक होते त्यांच्याकडून कामं झाले नाही असं आहे का की?
काम झाले पण जसे पाहिजे तसे नाही ना झाले. रोडचे ह्याची नाही झाली. मेन मुद्दा म्हणजे इथं चौकातून बाहेरून बायपास करायला पाहिजे.
अच्छा
डीपी रोडचा प्रश्न होता.
हा?
डीपी तुम्ही नगरसेवक आहे, तुम्ही काही विषयच घेत नाही.
अच्छा,
ह्याने कुणी नगरसेवकनेच हे काम केली पाहिजे. आपण बोलून काय फायदा?
मग आता तुमची समस्या काय काय मांडणार येत? आता इलेक्शन येत आहे, 15 तारखेला आहे, काय म्हणून जाणार मदर येणाऱ्या नगरसेवक?
हा, अहो ही सगळी रस्ते जाग्यावर राहिले. सांगा, खोलायचं पण त्या रस्त्याला करायचं कोण?
अच्छा,
महत्वाचा मुद्दा म्हणजे बायपास.
मग
मग आता जे नवोदित येत आहेत त्यांना संधी देणार की जे चालू आहे त्यांना संधी देणार परत?
अहो डीपी रोड व्हायला पाहिजे. डीपी रोड झाले न झाला तर तुमचं कायमचाच काय फायदा नाही.
नाही नाही नाही,
आणि ट्रॅफिक होतंय का? ट्रॅफिक
ट्रॅफिक रोजच जन्माच आहे.
बरं, जे नवीन इच्छुक आहेत किंवा जे उभा राहत आहेत त्यांना संधी देणार का पहिल्यांदा संधी देणार परत?
नाही ना, आम्ही काय बोलून फायदा आहे? जे उच्च घेते त्याला तर जरा नगरसेवकचं पद द्यायला पाहिजे.
महापालिकेची यंत्रणा कार्यक्षम नसल्यामुळं हे सगळं घडते.
नाही नाही, आता जे जुने आहेत ज्यांनी तुम्ही विश्वास ठेवला त्यांनी कामं झाले असं म्हणताय, म्हणजे नवीन इच्छुक येत आहेत, खूप नवीन चेहरे आहेत, त्यांच्या तुमचा विश्वास आहे का मग?
नवीन कामं करतील का आल्यावर?
कुठं काम का सगळं म्हणजे डुप्लिकेटच चाललंय.
काल नगराध्यक्ष.
दाखवायचं एक आणि करायचं एक.
अच्छा अच्छा, चालेल. पण अजून काय तुमचं काय वाटतं मोदवाडीमध्ये काय समस्या किंवा तुमचं?
भरपूर समस्या आहेत.
अच्छा
फक्त बोगस सर्वे, बोगस सगळं.
अच्छा,
पाहिलं ना तुम्ही, ती लाईट दाखवा त्यांना.
अहो बोलून काय फायदा आहे? बोलून काही फायदा नाही.
काय फायदा नाही.
मग तुम्हीच मतदान केल्यावर निवडून आलात ना ते.
हा.
निवडून आल्यात पण तुम्ही नुसतंच निवडून येऊन काय फायदा आहे याच्यात? ह्याच्यात काहीतरी केलं पाहिजे. हा, आज 10 वर्ष झाले डीपी रोड पडलेले का नाही डीपी होत? तुम्ही गेले तिथं मग तुम्ही अडवताय.
पाण्याचा प्रश्न सोडवलाय का आता?
पाण्याचा प्रश्न पण सोडवलेला नाही. जागी जागी जाते पाणी, पेते जाग जागी, काहीच नाही.
त्या नवीन टाक्यात पाणी आलंय का? नवीन टाक्यांमध्ये पाणी आलंय का? नाही,
नाही नाही, अहो हे 15 वर्ष सगळं जिंकून माल येतोय तीच खाऊन टाकीत. हा, पाणी नाही अजून टाकीत.
पाणी नाही आलेलं टाक्यात. काय आश्वासन दिलं का बाबा आता येईल नंतर येईल?
नाही नाही, आश्वासन पण नाही दिलेलं.
चेहरा बघता एकाच कुटुंबाचे नाव खूप दिसत आहेत, इच्छुक किंवा चालू, ते कसं वाटतं गणितलं?
नाही, सगळ्यांना संधी मिळाली.
अच्छा, कारण कुटुंब आम्ही बघतोय नाव आडनाव सेम दिसत आहेत पण पक्ष वेगवेगळे आहेत.
माणूस चेंज व्हायला पाहिजे.
अच्छा, मग नवीन चेहरा संधी असून इच्छा आहे.
नवीन तरुणांना वाव मिळायला पाहिजे.
तो उभे आहे तो कुठला वॉर्ड आहे आताचा?
आता Pune महंमदवाडी उंड्री वॉर्ड हा 41.
अच्छा, इलेक्शन लागलं आहे, इथले उमेदवार माहिती आहे आपल्याला कोण कोण आहेत काही?
हा. तसं इथं लय इच्छुक उमेदवार आता इच्छुक आहे नगरसेवक होण्यासाठी.
बरं, जे मागील होते नगरसेवक काही, त्यांची कामं झाली आहेत का, काही आहे, काही समस्या आहेत, काय वाटतं आपल्याला?
हा. तसं आधीचे होते त्यांनी केली तशी कामं, पण आता परत बरेच वर्ष निवडणुका टाकलेल्या, आता परत आता इथून पुढे बघू काय होईल.
8 वर्षानंतर हो. तर नवीन चेहरा संधी देणार उमेदवारवाले का जुने आहेत तेच कंटिन्यू करणार?
हो, आमचं तर अजून नवीनच कोणतं निवडून यावं असं चाललंय, बघू आता काय होईल ते.
अच्छा, बरं, अजून काय समस्या आहेत आणि काय सुधारावं असं त्यांच्याकडून इच्छा आहे?
रस्ते ट्रॅफिक होते का? पाण्याची समस्या आहे का इथं?
पाण्याची रस्त्याची लय समस्या आहे इथं, रस्ते कायम ट्रॉफिक आहे इथं, कधी
अच्छा,
ट्रॅफिक जाम झालं, ट्रॅफिक जाम राहते.
कायम ट्रॉफिक जाम, जवळ तास तासभर ट्रॉफिक जाम असतं.
बरं, जे इथं पाहतो आम्ही इच्छुकामधून एकाच घरातले दिसत आहेत आडनावाचे तरी, कसं वातावरण वाटतं ते बघता?
हा, तसे बरेच जण आहे इथं असे इच्छुक आहे, सगळे एकाच घरातले असल्यामुळं कळत नाही कोणाला हे करावं.
Okay sir.
आपण आता प्रभाग क्रमांक 41च्या महंमदवाडी उंड्री या प्रभागात आहे, महंमदवाडी गावात.
अच्छा, इलेक्शन लागलं आहे, कसं वाटतंय कोणतरी वातावरण इथलं?
नाही, इलेक्शन लागलेलं आहे, वातावरण जोरात आहे, पण प्रभागाचा विकासच नाही.
अच्छा, म्हणजे नवीन इच्छुक आहेत त्यांना संधी भेटेल का, जुने आहेत ते परत कंटिन्यू होतील?
कसं आहे माहिती आहे का दादा, आज नवीन असो किंवा जुना असो, पळणारा प्रतिनिधी पाहिजे, काम झालं पाहिजे, लोकांच्या समस्या सोडवल्या पाहिजे. विनाकारण आपलं प्रतिनिधित्व मिळालंय मग आपलंच आपलं हे करा अशा पद्धतीचं नको आहे. नागरिकांच्या हिताचा प्रतिनिधी पाहिजे.
एकूण आता वातावरण बघितलं, कालचं जे भाजपाने जे राजकारण केलं आहे ते कसं वाटतं, त्याकडे कसं बघता तुम्ही?
नाही, मी काय कुठल्या पक्षावरती टीका नाही करणार किंवा काय टीका टिप्पणी न करता मला एकच म्हणायचं, कुणीही येऊ द्या, आपल्यातला येऊ द्या आणि आपल्या प्रभागाचा विकास करणारा येऊ द्या.
नाही नाही, ठीक आहे, नाही पण एक असं ना मत आपलं की बाबा पुण्यात जे चाललं वातावरण की आम्हीच कमळ फुलवणार किंवा आम्हीच हे करणार, त्याला कसं टॅकल करतील लोक काही?
कसं आहे माहिती आहे का, कमळ कुणीही बोलू द्या, काट्या अजित दादाच मारते.
नाही, आज 30 वर्ष झालं गाव कशात गेलं.
कोण वाटते ते यावेळेस?
कॉर्पोरेशन मध्ये.
Pune
अहो राहू द्या, सगळे आपलेच आहे. काय काम करणारा उमेदवार पाहिजे.
अच्छा.
हा, अहो यावेळेस आहे ना, ही जुनी आहे ना, सगळे आंबल्याला कालवण झाले, ही सगळी घालवणार आहे जनतेला आहे ना. मीच कार्यकर्ताच आहे, माझा भाऊ पण आहे, कोण तो स्वतः आता संजय घुले तात्या न चुलता लागतो. मागच्या वेळेस आम्ही त्याचं काम केलं, तो कशातच नसतो.
यावेळेस यांना संधी देणार तुमचं म्हणणं आहे?
हो, अहो आता 50-52 आहे, 60ला संधी देऊन उपयोग आहे का? हा, आणि मनामनात लोकांच्या कोण एकमत भाऊला देणार.